News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहर बार असोसिएशनने राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करण्यात यावा या मागणीसाठी नगर शहर वकील संघटनेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या धरणे आंदोलनास विश्वकर्मा वंशीय समाज संस्था संघटन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं देखील पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी सौ रुपाली विनोद मुसळे, प्रशांत सुभाष जाधव, अभिषेक बालाजी कलमदाणे, देवेंद्र दुधाले आणि विवेक अर्जुन मुसळे यांसह अनेक जण उपस्थित होते. नगरमध्ये वकील दाम्पत्याची निर्घृण झालेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. वकील आपलं काम करत असताना हा त्यांच्या व्यवसायाचा भाग असतो, त्यामुळे कोणत्याही वैयक्तिक स्वरूपाचे वैर ठेवणं गैर आहे. त्यामुळे वकिलांवर हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर नगर शहर वकील संघटनेनं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करण्यात यावा यासाठी सुरू केलेल्या आंदोलनास पाठिंबा देण्यात आलाय. शासनाने याबाबत तातडीनं निर्णय घेऊन वकिलांना संरक्षण द्यावे, तसेच या घटनेतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा कोणी असं धाडस करणार नाही. वकील हा समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या रास्त मागण्या मान्य होणं आवश्यक आहे. याबाबत विश्वकर्मा वंशीय समाज संस्था संघटन महाराष्ट्र राज्य शासनाकडे पाठपुरावा करेल असं देखील यावेळी सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी विश्वकर्मा वंशीय सुतार समाज संघटनेची जिल्हा अध्यक्ष रुपालीताई विनोद मुसळे. तर आज मी इथं न्यायालयात आले, न्यायालयासमोर आलेली आहे. तर राहुरी येथील राजाराम आढाव तसेच त्यांची पत्नी मनीषा आढाव, ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृण हत्या झाली आहे. तर त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. विनंती आहे की फडणवीस सरांकडे की त्यांनी लवकरात लवकर ॲडव्होकेट ॲक्ट लागू करावा. धन्यवाद.
जी घटना घडली याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि वकिलांना आमचा विश्वकर्मा वंशक समाजातर्फे यांना जाहीर पाठिंबा देतो.
राहुरी येथील आढाव दाम्पत्य, वकील आढाव दाम्पत्य यांच्यावरती जो प्राणघातक हल्ला झाला व त्यांच्या क्रूरपणे जी हत्या करण्यात आली, त्याचा आज आम्ही विश्वकर्मी वंशीय समाज सुतार संघटना या समाजामार्फत जाहीरपणे तीव्रपणे निषेध करतो आणि या पूर्ण वकील असोसिएशन, बार असोसिएशनला पूर्णपणे आमचा समाजाकडनं पूर्णपणे समाजाच्या वतीने पाठिंबा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.